बाळासाहेब होरे, राहणार पिंपळवाडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. 19/9/2024ला माझं सोयाबीन चोरीला गेलं होतं. माझ्या दिरानीच मारून, दिरानं, जावानं आणि दिराचा पोरगा शुभम या तिघांनी मिळून, चंद्रकला होरे, शुभम होरे आणि संतोष होरे या तिघांनी मिळून सोयाबीन चोरून नेलं होतं मला मारून. रात्रीच्याला नेलं, मग दिवसा आम्हाला मारत होते ह्यांना मला. आणि मग मी तक्रार द्यायला पोलीस स्टेशन परंडाला गेले, त्यांनी तक्रार नाही घेतली. मग पुन्हा मग जिल्हा अधीक्षक साहेब आपल्याला ह्यांना SP साहेबांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर ते निवेदन खाली गेलं परांडा पोलीस स्टेशनला आणि मी तिथं पण एक तक्रार दिली की अडचण आली तर आपल्याला, कारण काय होतं तर आमच्या तक्रारीचं घेत नाहीत आणि त्याच्यावर काही कारवाई करत नाही परंडा पोलीस स्टेशन, म्हणून मी अधीक्षक साहेबांना तक्रार दिली होती. मग परत रीतसर तिथंही तक्रार दिली त्यांनाही माहीत होण्यासाठी आणि कारवाई करण्यासाठी. मग त्यांनी त्याच्यावर फक्त समजपत्र काढलं की सासून नेलं आहे तुमच्या काढून सोयाबीन. आणि मग ते म्हणे तुमचे फोटो दाखवा, आम्ही फोटो दाखवले रानातले ते, पण त्यांनी पुन्हा म्हणे पडीक रान आहे तिथं. मग खोटं नाटं रचलं सगळं. त्याच्यावर आम्ही स्टेप बाय स्टेप सगळीकडं कमिशनर साहेब औरंगाबादला पत्र दिलं, अर्ज दिला. त्यात आमचं जे काही कथा होती मांडली. परत अधीक्षक साहेबांना परत एक दिली, परत मंत्रालयामध्ये पण तक्रार मांडली. मग एवढ्या तक्रारी असून सुद्धा कारवाई काही शून्य झाली, त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही.
किती एकर सोयाबीन होते?
2 एकर सोयाबीन होतं.
आपल्याकडे काय प्रूफ आहे का म्हणजे?
हो, फोटो आहेत की सोयाबीनचे.
शेती कुणाच्या नावावर आहे?
सामायिक क्षेत्र आहे, सामायिक क्षेत्रामध्ये ते सोयाबीन चोरून नेलं.
तर आपली काय मागणी आहे मग शासनाकडे?
माझं सोयाबीन ज्या मशिनीने काढून नेलं, ज्या मळणी यंत्राने मळणी केली त्याची, ज्या ट्रॅक्टरने घरी नेलं ते त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि जे संबंधित लोक होते ते काढण्यासाठी, म्हणजे सोयाबीन काढायला त्यांना मदत केली, ज्या लोकांनी तिघा चौघा जणांनी काढली, आणखी त्यांना कोणी कोणी मदत केली, त्या सगळ्या लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे चोरीचा.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील आपली भूमिका काय असणार आहे?
आम्ही मंत्रालयासमोर आत्मदहन करू जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर. आज आम्ही वर्षभर खायचं काय? जर आमचं पीक काढून नेलं, आम्ही जगायचं काय? मग घरी जगण्या मरण्यापेक्षा इथं मेलं तर सोनं होईल आमचं.